हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी भरपूर भाज्या घालून एकदम पौष्टिक, चविष्ट, सुटसुटीत असा शेजवान राईस बनवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं. हिरवी मिरची आणि लसूण कट करून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा. यामध्ये लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आणि अद्रक असेल तर थोडंसं किसून घालायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरची चांगली परतू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटी वाटी कांदा घालायचा. कांद्यातील ओलसरपणा पूर्णपणे जाईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की यामध्ये प्रत्येकी एक छोटी वाटी गाजर, मटार आणि शिमला मिरची घालून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. नेहमीच्या वाटीने प्रत्येकी अर्धी अर्धी वाट्या भाज्या मोजून घेतल्या तरी चालतील. गॅस थोडासा मोठा करायचा आहे आणि एकसारखं हलवत तेलामध्ये भाज्या 4 ते 5 मिनिटे चांगल्या परतून घ्यायच्या आहे. भाज्या चांगल्या परतल्या गेल्या पाहिजे. नंतर त्याच वाटीने एक छोटी वाटी टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा. यामध्ये असेल तर फरसबी, कोबीसुद्धा तुम्ही घालू शकता. सगळ्या भाज्या समप्रमाणात घातल्याने हा शेजवान राईस चवीला खूपच छान लागतो आणि खूप पौष्टिक होतो. परंतु थोड्या थोड्या प्रमाणातच सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. आता आपल्या भाज्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची आणि हळद व्यवस्थित मिक्स करायची आहे. या भाज्या चांगल्या फ्राय झाल्यानंतरच यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालायचं आहे. आपण 3 प्रकारचे सॉस घेतलेले आहे. त्यामध्ये आता 1 चमचा शेजवान सॉस घालून घ्यायचा, 1 चमचा टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा मोजून सोया सॉस घालायचा आहे. प्रत्येकी एक एक चमचा घातलेला आहे. मी 2 व्यक्तींना व्यवस्थित पुरेल इतकं प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजे भाज्या आणि सॉस, भात व्यवस्थित मोजून घेतलेला आहे. यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीपुरतं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भात मी अगोदरच शिजवून थंड करून मोकळा करून ठेवलेला आहे. रोज जो तांदूळ भातासाठी वापरतो तोच घेतलेला आहे. कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इंद्रायणी आणि रेशनचा तांदूळ सोडून कोणताही तांदूळ शेजवान राईससाठी घेऊ शकता. भात हा मोकळा झाला पाहिजे, राईस मोकळा झाला पाहिजे. कधीकधी भात शिल्लक राहतो, त्याचासुद्धा तुम्ही शेजवान राईससाठी वापर करू शकता. खूप छान होतो.
भात भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. मंद गॅसवर 5 मिनिटे चांगला वाफवून घ्यायचा आहे. एकदम गॅस मंद करायचा आहे. 5 मिनिटानंतर भात चांगला खालीवर करून घ्यायचा आहे, मोकळा करून घ्यायचा. शक्यतो जाड बुडाची कढई वापरायची किंवा नॉनस्टिकची कढई वापरायची. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत भात झाला आहे. त्यावर आता भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी खायला घेतो तेव्हा वरतून थोडासा कच्चा कांदा आणि थोडंसं लिंबूरस घालून लगेचच गरमागरम खायला घ्यायचा आहे. खूप छान लागतो. हा शेजवान राईस चवीला इतका छान झाला होता की तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही आणि तुम्हीसुद्धा बनवून खाल्ल्याशिवाय तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळे नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि अशाच पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.